कुणाच्या सत्कारासाठी परवानगीची गरज नाही आणि परवानगी घ्यावी लागत असेल तर लक्षात ठेवी, अशी टीका, अशी टिप्पणी शरद पवार यांनी केलेली आहे. आता ही टिप्पणी अप्रत्यक्षपणे त्यांनी संजय राऊत यांच्यावर केलेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मराठी चॅनलवर. दिल्ली येथे झालेल्या पुरस्कार सोहळ्यामध्ये शरद पवार आणि एकनाथ शिंदे आपल्याला एकत्र दिसले. बरं, एवढंच नाही तर शरद पवार यांच्या हस्ते शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. आता या गोष्टीवरून उद्धव ठाकरे यांचा पक्ष नाराज झाला होता. संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर टीका सुद्धा केली होती. आता सर्वप्रथम संजय राऊत काय म्हणाले आपण ते बघूया. ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहांच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करतात. अशानं मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. शरद पवार यांनी सोहळ्यासाठी जाणं टाळायला हवं होतं. शरद पवारांकडून शिंदेंचा सत्कार म्हणजे दुर्दैव. आता या वक्तव्यानंतर, या टीकेनंतर राज्यामध्ये भरपूर प्रतिक्रिया समोर आल्या. शंभूराजे देसाई यांनी सुद्धा या संपूर्ण घटनेवर प्रतिक्रिया दिली. शंभूराजे देसाई म्हणाले, शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केल्यानं शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केल्यानं संजय राऊत यांच्या पोटात दुखत आहे. व तसेच अमोल कोल्हे अमोल कोल्हे यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली होती. अमोल कोल्हे म्हणाले होते, नागपूरच्या अधिवेशनात माननीय उद्धव ठाकरे हे अजित पवार यांचं अभिनंदन करण्यास गेले होते, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षानं कोणतीही पत्रकार परिषद घेतली नाही. या कार्यक्रमात, या पुरस्कार सोहळ्यामध्ये शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक देखील केलं होतं. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेलं, एकनाथ शिंदे यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेलं अशी प्रशंसा शरद पवार यांनी केली होती. तसंच एकनाथ शिंदे यांनी देखील शरद पवार यांचं कौतुक केलं होतं. एकनाथ शिंदे म्हणाले, पवारांची राजकारणातील गुगली भल्या भल्यांना कळत नाही, पण त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन नातं कसं जपायचं हे पवारांकडून शिकावं, अशी प्रशंसा एकनाथ शिंदे यांनी शरद पवार यांची केली होती. या प्रशंसेनंतर आदित्य ठाकरे यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली होती. आदित्य ठाकरे म्हणाले होते, जे महाराष्ट्रात लुटतात, पक्ष फोडतात त्यांचं कौतुक आम्ही करणार नाही. कोणी कोणाचं कौतुक करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न. तर अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली होती. तर नक्कीच या संपूर्ण घटनेनंतर, या संपूर्ण गोष्टीनंतर शरद पवार काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचंच लक्ष होतं. आणि अखेर अखेर शरद पवार यांनी या संपूर्ण घटनेवर प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, सत्काराला परवानगीची गरज नाही, कुणाच्या सत्कारासाठी परवानगीची गरज नाही.
परवानगी घ्यावी लागत असेल तर लक्षात ठेवेल, असा टोला अप्रत्यक्षपणे असा टोला अप्रत्यक्षपणे संजय राऊत यांच्यावर शरद पवार यांनी मारला. नक्कीच महाविकास आघाडीमध्ये सर्व काही ठीक नाहीये. कधी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून स्वबळावर लढण्याचा नारा जाहीर होतो, कधी नाराजी व्यक्त होते. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये यावर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून किंवा संजय राऊत यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीमध्ये जी नाराजी चालू आहे याला कोण कारणीभूत आहे? कमेंट करून नक्की सांगा. व तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.